सह्याद्री सह्याद्री म्हणजे वारसा, सह्याद्री म्हणजे धगधगता इतिहास, सह्याद्री म्हणजे मराठा, सह्याद्री म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. चारशे वर्षापूर्वी याच सह्याद्रीत खेळणारी लेकरं महाराजांनी जमवली आणि घेतली स्वराज्याची शपथ. सह्याद्रीच्या राकट दणकट दऱ्याखोऱ्यात वाढलेल्या या लेकरांना कशाचीच भीती नव्हती. चारशे वर्षानंतर आजही सह्याद्रीचा हा भूभाग असाच दुर्गम आणि अनवट.
तोरणा राजगड या परिसरातनं अनेक मदतीचे हात
हिमालयासारखी दणकट गाडी घेतल्यानंतर तिची पहिली राईड ही याच सह्याद्रीमध्ये करण्याचं माझ्या मनात होतं आणि अशाच एका सकाळी आम्ही बाहेर पडलो ते सह्याद्रीमधल्या एका अत्यंत अनमोल आणि ऐतिहासिक अशा वारशाला भेट देण्यासाठी.
येसाजी कंकांच्या वाड्यात आहोत आणि शिवाजी महाराजांच्या काळात जी शिवराई नावाचं राणी होती.
सह्याद्री तुम्हाला कधी नाराज करत नाही याचा प्रत्यय या निमित्ताने पुन्हा एकदा आला.
ते आठ धप्प्यात जे आलती ना राजगडावर, त्यातला आहे.
हो.
बघा आम्ही कुठं गेलो होतो आणि काय काय बघितलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यात राहण्याचे जे काही फायदे आहेत त्यातला एक महत्त्वाचा फायदा असा की पुण्यातनं कधीही निघालं आणि शहराच्या बाहेर पडलं की अर्ध्या तासात आपण सह्याद्रीच्या कुशीत जाऊन पोचतो. आठवड्यातनं मिळणारा एक रविवार आम्ही कधीच वाया घालवत नाही आणि म्हणून एका रविवारी आम्ही निघालो छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशाच एका ठिकाणाला भेट देण्यासाठी. नमस्कार, Harifi चॅनलच्या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हिमालयन आणायची सगळ्यात उत्तम जागा म्हणजे आपला सह्याद्री. आता जे कसलेले ट्रेकर आहेत त्यांना सांगायला नको, त्यांनी माझ्या मागची बॅकग्राऊंड जी आहे ती ओळखली असेल की आपण आत्ता कुठे उभे आहे. शिवाजी महाराजांचा जो स्वराज्याचा कोर भाग होता तो म्हणजे तोरणा, राजगड, सिंहगड, पुरंदर इथला सगळा मावळातला भाग. या मावळातल्या शिवाजी महाराजांच्या कोर भागात हिमालयन घेऊन जायची सगळ्यात योग्य जागा. माझ्या मागं राजगड किल्ला तुम्ही बघू शकता. अगदी सुवेळ्या माती, सुवेळ्या मातीचा लेणं सुद्धा दिसतंय, पण ही जागा सगळ्यात योग्य हिमालयन आणायला, म्हणून हिमालयनची पहिली राईड आम्ही इथंच करण्याचा निर्णय घेतला आणि सह्याद्रीमध्ये आता ही हिमालयन आपली पळणार आहे. सकाळी आम्ही निघालो तेव्हा जवळजवळ सात वाजता निघालो आम्ही, थोडा उठ निघायला उशीर झाला, पण हिमालयन हायवेवर पहिल्यांदाच पळवली आणि शंभर एकशे वीसच्या स्पीडनी गेली. बाईक कशी आहे काय ह्याचा रिव्ह्यू मी नंतर करेन, पण या पहिल्या राईडमध्ये आम्ही कुठं जाणार आहे हे तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे एक ज्याला म्हणतो आपण की पहिल्यापासून एकनिष्ठ असलेले असे एक मावळे, त्यांच्या गावात आपण जाणार आहे. त्यांच्या गावात त्या मावळ्यांचं घर आहे. हे गाव कुठलं, ते मावळे कुठले, यासाठी आमचा हा ब्लॉग असाच बघत राहा.
शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं तेव्हा या स्वराज्य स्थापनेत ज्या काही मावळ्यांचे भरभक्कम साथ त्यांना होती त्यातले एक मावळे होते येसाजी कंक. येसाजी कंक हे शिवाजी महाराजांच्या साथीदारांमध्ये एक महत्त्वाचं नाव होतं. हे येसाजी कंकांचं गाव आहे Bhutonde. Bhutonde हे गाव कुठे जर का तुम्ही मला विचारलं तर त्यांना माहिती की शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं तेव्हा तोरणा राजगड या परिसरातनं अनेक मदतीचे हात त्यांच्याबरोबर आले, त्यांनी शिवाजी महाराजांना साथ दिली आणि याच राजगड आणि तोरणा ह्यांच्या गाभ्यात Bhutonde हे गाव आहे. आत्ता आत्तापर्यंत Bhutonde गावाला जायचा जो रस्ता आहे तो खूप खराब होता, आता रस्ता चांगला झालेला आहे. त्यामुळे आम्ही आज Bhutonde गावात जाणार आहे आणि Bhutonde गावामध्ये येसाजी कंकांचा साडेतीनशे वर्षापूर्वीचा वाडा अजूनही आहे. तो वाडा आम्ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. माझ्या मागं जर का बघितलं तर तुम्हाला इथं दिसेल की तोरणा दिसतोय, तोरणाची झुंजार माची. आणि माझ्या बरोबर समोरच्या साईडला जर का आपण बघितलं तर तुम्हाला राजगडाची पद्मावती माची त्या डाव्या हाताला दिसेल, ती सुवळ्या माचीकडे जाणार रस्ता आणि उजवीकडे आहे ती संजीवनी माची. याच संजीवनी माचीच्या पलीकडच्या अंगाला आहे Bhutonde गाव, जो भाटघर जलाशय आहे तिथून पूर्वी बोटीने जावं लागायचं. राजगडाच्या संजीवनी माचीच्या पोटातून जाणारी डांबरी निमुळती वाट तुम्हाला कंकांच्या भुतोंड्यात घेऊन जाते. दोन्ही बाजूनी उभी असलेली उंच कारवी आणि प्रत्येक वळणावर दिसणारा सह्याद्रीच्या स्वराज्याच्या गाभ्याचा अप्रतिम नजारा तुम्हाला या रांगांमध्ये फिरताना अक्षरशः भान हरपायला लावतो. आपण आलेलो आहे Bhutonde गावामध्ये. Bhutonde गाव जसं मी म्हणालो की जसं येसाजी कंक जे शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती होते त्यांचा हा वाडा इथे आहे. जर का वाड्याच्या आजूबाजूला तुम्ही बघितलं तर या वाड्याचं जुनं जोतं दिसतं, दगडी जोतं. हे दगडी जोतं जवळजवळ साडेतीनशे वर्षापूर्वीचं आहे असा इतिहास सांगितला जातो. आता हा वाडा तुम्हाला फ्रेममध्ये दिसत असेल की अजूनही इथं येसाजी कंक यांचे चौदावे वंशज राहतात आणि या वाड्यात आपण आत्ता जाणार आहे. हा वाडा तुम्ही बघा, इथे लिहिलेलं आहे सरसेनापती येसाजी कंक यांचा वाडा. वाड्यात प्रवेश केल्यानंतर जर का बघितलं तर जुन्या काळचा चौसेपी वाडा आपल्याला दिसून येतो की वाड्यावर आधी असलेली ओसरी, पूर्ण लाकडी काम आहे ह्याच्यामध्ये सगळं आणि हे वाड्याचं आतला भाग.
कंकांच्या वाड्यात आपण आहोत आणि जर का माझ्या हातात बघितलं तुम्ही तर एक अल्बम दिसेल तुम्हाला छोटासा. आता हा अल्बम कसला आहे तुम्ही विचाराल तर अल्बम आहे शिवाजी महाराजांच्या काळात जी शिवराई नावाचं चलन होतं किंवा नाणी होती त्याचा हा अल्बम आहे. जर का सगळ्या शिवराया दिसतात या आणि त्यांनी खूप छान त्याला त्याची रचना करून ठेवलेली आहे. जर का तुम्ही बघितलं तर प्राचीन काळाच्या त्या शिवाजीकालीन जी नाणी आहेत सगळी त्याच्यावर छत्रपती असं लिहिलेलं स्पष्ट दिसतंय प्रत्येक नाण्यावरती, छत्रपती छत्रपती हा आपला वारसा आहे. आणि फक्त एक गोष्ट जी कंक फॅमिलीकडनंच आपल्याला कळली की सुरुवातीला त्यांच्याकडे खूप नाणी होती, इथं हे रिकामे पॅच पण दिसत आहेत. आता इथं काही नाणी उरलेली नाही आहेत. सुरुवातीला ते विश्वासाने <laughs> इथे येणाऱ्या लोकांकडे नाणी द्यायचे, पण नंतर नंतर लोकांनी, अर्थात त्यांची भावना असेल की शिवाजी महाराजांच्या नाण्याचा काही वारसा आपल्याकडे असावा, पण इथून जर का तुम्ही बघितलं तर हे नाणी ते घेऊन गेले आणि आता खूप सारा अल्बम हा रिकामा झालेला आहे. त्यामुळे त्यांनी आता काळजी म्हणून अल्बम देताना त्यामध्ये ते नाण्यांना स्टेपल करून ठेवतात. पण जसं म्हणतो आपण की इतिहासाची पानं उलगडताना हे सगळे जे दस्तावेज आहेत किंवा ही सगळी जी गोष्टी आहेत ते आपल्याला इतिहासाशी कनेक्टेड करत असतात. शिवाजी महाराजांच्या काळातले नाणी परत कधी बघणार आपण, कंकांकडचा हा अमूल्य असा वारसा. आपण येसाजी कंकांच्या वाड्यात आहोत आणि आपण मगाशी जसं बघितलं की त्यांचा ऐतिहासिक वारसा म्हणजे शिवराई, तसा इथं अजून एक ऐतिहासिक वारसा आहे. वारसा म्हणण्यापेक्षा जी आपली आपल्या मराठ्यांची, आपली मराठी लोकांची जी ओळख आहे, लढवय्ये लोक, त्यांनी औरंगजेबाला गुडघ्यावर आणलं, जे मुघलांना शरण नाही गेले, जे कायम लढत राहिले, ते इंग्रजांच्या नाकेनऊ आणले, अशा लोकांच्या एक महत्त्वाचा वारसा म्हणजे शस्त्रास्त्र. आणि जर का तुम्ही इथं बघितलं तर ही कंक फॅमिलीतल्या लोकांची शस्त्रास्त्र आहेत. बघितलं का तुम्ही? जवळजवळ साडेतीन चार फुटाचं हे पात आहे तलवारीचं, त्याला एक मूठ आहे आणि हे साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीचं अस्सल शस्त्र, अस्सल ज्याला म्हणतो आपण की दस्तावेज. ही एक धारी तलवार आहे, वरून जाड आणि खाली अशी थंडगार असं मूठ आणि मुठीमध्ये रिपीट करून बसवलेलं हे धातूचं अस्सल पोलादी पातं. जर का धार बघितली तर अजूनही तुम्हाला धार ही जाणवेल हाताला, बोटाला. पण ह्या कंक कुटुंबियांनी हा जो सगळा दस्तावेज आहे, हा सगळा ऐवज आहे तो सांभाळलेला आहे. ह्याला ठासणीची बंदूक म्हणतात. अत्यंत जड आहे. बघितलं तुम्ही, दोन नळ्या लावल्यात लोखंडाच्या आणि लोखंडी दस्ता. पूर्वी यात दारू ठासली जायची आणि बार काढले जायचे.
शिवकालापासून हा वाडा भाटघरच्या खोऱ्यात दिमाखाने उभा आहे. कंक कुटुंबियांनी ही वास्तू अत्यंत निगुतीने सांभाळली आहे. या गावात येणाऱ्यांसाठी या वाड्याची दारं कायम उघडी असतात. रामभाऊ कंक यांचं नाव भोरपासून वेल्ह्यापर्यंतच्या परिसरात खूप प्रसिद्ध होतं. आज त्यांची पुढची पिढी हा वारसा अत्यंत समर्थपणे सांभाळताना दिसते. गोनी दांडेकरांनी लिहिलेल्या पुस्तकात रामभाऊ कंक यांचे उल्लेख कायम आढळतात. त्यांच्याच वास्तूत आपण आज जाणार होतो. येसाजी कंक होते, त्यांच्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट होती की येसाजी कंक हे शिवाजी महाराजांच्या काळात पहिले त्यांचे सरनोबत होते, त्यांचे सेनापती होते. स्वराज्याची जी पहिली लढाई झाली पुरंदरच्या पायथ्याशी फतेगडची, त्यात ते सरनोबत म्हणून होते. आणि जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी हाक दिली बारा मावळ्यातल्या मावळ्यांना, तेव्हा जी काही प्रमुख घराणी होती, जेधे, बांदल, त्यासारखं कंक देखील घराणं होतं जे शिवाजी महाराजांसोबत या स्वराज्याच्या लढाईत सामील झालं आणि शिवा शिवाजी महाराजांना स्वराज्य उभं राहायला या घराण्याने मदत केली. याशिवाय मी तुम्हाला सांगतो की कृष्णाजी कंक जे येसाजी कंकांचा मुलगा होता, तो देखील स्वराज्याच्या लढाईत सामील होता. संभाजी महाराजांच्या काळात, म्हणजे शिवाजी महाराजांनंतर, यामध्ये सोळाशे ऐंशी पंच्याऐंशीचा काळ असेल, त्या काळामध्ये जेव्हा संभाजी महाराजांनी गोव्यावर स्वारी केली होती आणि गोवा पण त्यावेळेला जी फोंडा किल्ल्याची लढाई झाली त्यामध्ये कृष्णाजी कंक होते ते कामी आले, ते धारातीर्थी पडले. आणि त्यानंतर कंक घराण्याचा इतिहास अजून बघितला आपण तर हेच येसाजी कंक जे होते ते शिवाजी महाराजांबरोबर त्यांच्या हैदराबादच्या जी त्यांची एक स्वारी होती त्यामध्ये त्यांच्यासोबत होते. तेव्हा त्या हैदराबादच्या स्वारीमध्ये कुतुबशहाबरोबर जेव्हा ते शिवाजी महाराज भेटले तेव्हा कुतुबशहाने त्यांचं स्वागत केलं आणि या महाराजांच्या स्वारीमध्ये काही मैदानी खेळ भरवण्यात आले होते. तेव्हा महाराजांचं जर का तुम्हाला सैन्य माहिती असेल, तुम्हाला माहिती असेल की त्यामध्ये हत्ती नसायचे. आपल्या मराठ्यांकडे कधी हत्ती नव्हते, आपल्याकडे घोडदळ पायदळावरती आपली जास्त भिस्त असायची, कारण आपण गनिमी कावा या युद्ध जे स्किल आहे ज्याला म्हणतो आपण वॉर टॅक्टिक्स, त्यामध्ये आपण खूप निष्णात असे मानले जातो, त्यामुळे हत्ती नव्हते. तेव्हा कुतुबशहांनी थोडंसं ज्याला म्हणतो आपण की सार्कॅस्टिकली शिवाजी महाराजांना विचारले, तुमच्याकडे हत्ती नाही का? तर शिवाजी महाराजांनी उत्तर दिलं की आमच्याकडे हत्ती जरी नसले तरी आमच्याकडे एक एक माणूस जो आहे तो हत्तीसारखा आहे. आणि त्यानंतर कुतुबशहांनी त्यांना एक प्रकारे आव्हान दिलं की तुम्ही दाखवा तुमची माणसं अशी कुठली आहेत. तेव्हा जे येसाजी कंक होते त्यांना शिवाजी महाराजांनी सांगितलं की तुम्ही तुमचं जे स्किल आहे ते दाखवा. तेव्हा एका मैदानात मोठ्या जे मैदानी खेळ सुरू होते तिथं एका हत्तीला सोडण्यात आलं आणि त्या हत्तीविरुद्ध येसाजी कंकांनी जी लढाई केली त्यामध्ये असं सांगितलं जातं की त्या हत्तीची सोंड येसाजी कंकांनी कापली, त्या हत्तीला त्यांनी थकवलं आणि तेव्हा कुतुबशहाला कळलं की शिवाजी महाराजांची ताकद ही त्यांच्या गडकिल्ल्यांमध्ये आहेच, पण त्याबरोबर ही गडकिल्ल्यांसारखी बळकट जी माणसं त्यांच्या स्वराज्यात होती त्यामध्ये शिवाजी महाराजांची खरी ताकद आहे. जी माणसं कधी शिवाजी महाराजांपासून फितूर नाही झाली, जिंनी माणसांनी शिवाजी महाराजांना कधी दगा नाही दिला आणि त्यांनी स्वतःच्या घरादाराची पर्वा न करता ते स्वराज्याच्या कामी आले. आपल्याला या सगळ्या गोष्टींचा अभिमान हवा. इतिहास हा विषय बऱ्याच लोकांना कंटाळवाणा आणि युजलेस वाटतो. हे तेच गाव आहे जेव्हा कृष्णाजी कंक हे फोंडा घाटाच्या लढाईत हे मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर त्यांना एक सन्मानपत्र त्यांना द्यायला या भुतोंडे गावात स्वतः संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे स्वतः आले होते. त्यांच्या पदस्पर्शांनी पवित्र झालेली ही भूमी आहे. राजगडाच्या पायथ्याशी आळू दरवाजावरून खाली उतरलं की भुतोंडे गाव लागतं. राजगड हा आपल्या स्वराज्याची तीस वर्ष राजधानी होता आणि अत्यंत ऐतिहासिक अशा भूमीत हा भुतोंडे गाव आहे आणि हा येसाजी कंकांचा वाडा. येसाजी कंकांच्या वाड्यापासून मागं अर्धा किलोमीटरवरती भाटघरचं खोरं पसरलंय. सह्याद्रीमधला अत्यंत सुंदर आणि दुर्गम असा हा भाग आहे. येसाजी कंक यांचंच नाव या जलाशयाला देण्यात आलेलं आहे. या खोऱ्यात पसरलेल्या दुर्गम वाड्यावस्त्यांना वैद्यकीय मदत देण्यासाठी बोटीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे कायमस्वरूपी तरंगता दवाखाना येथे नांगर टाकून पडलेला असतो. इथून समोरच्या डोंगरावरच्या वाटा खाली कोकणात उतरतात. भुतोंडे गावातनं आपण आलेलो आहे आत्ता. भुतोंडे गावाच्या पुढं भाटघर धरण आहे, त्याचं एक टोक आहे जे भुतोंडे गावापाशी संपतं आणि तिथं जर का तुम्ही बघितलं तर ही लॉन्च इथं उभी आहे. पूर्वी जेव्हा रस्ते नव्हते बा भुतोंडेला यायला तेव्हा या लॉन्चनीच सगळा या गावाचा दळणवळणाचं एक प्रमुख साधन होतं. तरंगता दवाखाना, भाटघर लॉन्च, येसाजी कंक जलाशय. ज्या येसाजी कंकांच्या भुतोंडे गावात आहे त्याच येसाजी कंकांच्या नावाने या भाटघर जलाशयाला नाव देण्यात आलेले येसाजी कंक जलाशय. आणि इथे आता पाणी फेब्रुवारीचा महिना आहे, पाणी हे थोडंसं कमी झालेलं आहे पण अजूनही जमिनीत बऱ्यापैकी ओल आहे आणि आजूबाजूला हा सगळा डोंगरांनी भरलेला भाग आणि मध्ये हा भाटघर जलाशयाचा एक टोक. याच बोटीच्या माध्यमातून इथं लोक पलीकडं जायचे आणि आता रस्ता झाल्यामुळे बोटीवरची जी अवलंबित्व आहे ते थोडंसं कमी झालेलं आहे, पण ही बोट आता इथं नांगरून पडलेली आहे. आता जेव्हा परत पाणी भरेल पावसाळ्यामध्ये तेव्हा ही बोट ही वरती जाईल. हे पाण्याची लेवल तुम्ही बघू शकता, इथं जी झाडं दिसत आहेत, झाडांची लाईन इथं, त्या झाडांच्या लाईनपर्यंत एवढं पाणी असतं. तर पाण्याची पातळी बरीच खाली गेलेली आहे, पण हा अतिशय सुंदर असा सह्याद्रीच्या गाभ्यातला परिसर, भाटघर धरणाचा जलाशय.
माझ्याकडे बघताय तुम्ही, तुम्हाला दिसेल राजगड. राजगड मी तुम्हाला दाखवतोय आत्ता. राजगडाचं एक वेगळ्या अंगाने दर्शन होतं. राजगड का तुम्हाला दिसत असेल तर डाव्या हाताला त्याचा संजीवनी माचीचा टोक आहे आणि उजव्या हाताला जो उंच डोंगर दिसतोय तो आहे बाले किल्ला. तीन टप्प्यामध्ये संजीवनी माची उतरत जाते, जवळजवळ दीड दोन किलोमीटर लांबीची माची आहे. आणि या माचीतनं एक आळू दरवाजा नावाचा दरवाजा आहे. त्या दरवाजाचा जो रस्ता खाली उतरतो तो उतरतो भुतोंडे गावामध्ये. भुतोंडे गावातून राजगडाला जायची अजून एक वाट आहे, ती म्हणजे आळू दरवाजानी, आणि आळू दरवाजा उतरतो संजीवनी माचीमध्ये. राजगड एका वेगळ्या अंगाने आपल्याला या परिसरातनं दिसतोय आणि राजगडाच्या पायथ्याशी Bhutonde आणि त्याच्या टोकाशी आलेले आहे भाटघर धरणाचा अतिशय सुंदर असा परिसर.
शिवराय वाडा चारशे वर्ष जुना झालेला आहे. हा येसाजी कंकांचा वाडा पहिल्यापासून येसाजी कंक, कोंडाजी कंक त्यांचा भाऊ, मुलगा कृष्णाजी कंक आणि दुसरा धाकटा मुलगा चावजी कंक. चावजी कंक इथे शेती करत होता आणि येसाजी कंक, कृष्णाजी कंक आणि कोंडाजी कंक हे स्वराज्यात चाकरी करत होते महाराजांपाशी. ज्या वेळेला स्वराज्याचे रायरेश्वरावर शपथ झाली त्यावेळेला महाराजांबरोबर येसाजी कंक, तानाजी मालुसरे हे सुरुवातीपासूनच होते. म्हणजे सवंगडी म्हणता काय हरकत नाही. मुळात महाराजांचा जन्म सोळाशे तीसचा आणि येसाजींचा सोळाशे सव्वीसचा, त्यामुळे महाराजांपेक्षा चार वर्षांनी येसाजी कंक मोठे होते. परंतु आत्ताच्या पिढीप्रमाणे जशी मुलं आठवी दहावी दहावीची असतात एकत्र, त्या पद्धतीने ते सगळे सवंगडी एकत्र आले होते. आणि स्वराज्याची शपथ घेतल्यानंतर त्यांचा कार्यकाळ चालूच झाला की त्यांनी मग सुरुवातीला ज्यावेळेला पुण्यामध्ये ज्यावेळेला सोन्याचा नांगर फिरवला त्यावेळेला पहिला न्यायनिवाडा रांझेच्या पाटलाचा झाला, ते महाराजांनी केला. रांझेच्या पाटलाला धरून आणायचं काम देखील येसाजी कंकांनी केले. त्याच्यानंतर त्याचा चौरंग महाराजांनी ज्यावेळेला आज्ञा दिली की त्याचा चौरंग करा म्हणून, त्यावेळेला येसाजी कंकांनीच त्याचा चौरंग केलेला आहे. त्याच्यानंतर मग पुण्यामध्ये शाहिस्ते खानाचा फत्तेशिकस्त केलेला, ते फत्तेशिकस्त मी तुम्ही पाहिलेलेच आहे की शाहिस्ते खानाची बोटं तोडली, त्यावेळेला येसाजी कंक महाराजांबरोबर होतेच. त्याच्यानंतर ज्यावेळेला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर महाराजांचं ज्यावेळेला राज्याभिषेक झाला म्हणजे त्याच्या अगोदर आग्र्याच्या मोहिमलाही महाराज महाराजांबरोबर येसाजी कंक होते. परत पन्हाळगडावर ज्यावेळेला अफजल खानाचा वध झाला केला त्यावेळेला अंगरक्षक म्हणून येसाजी कंक आणि कोंडाजी कंक दहा अंगरक्षकामध्ये होते.
हे तिथून इकडं वाडा जळाला होता.
हम्म
म्हणजे लोकांनी काय केलं, इथं तोडला.
हम्म
इथं तोडल्यामुळं काय झालं, हा वाडा वाचला. आणि हा असाच तिकडं होता मागपर्यंत होता शेवटपर्यंत, मध्ये चौक.
हम्म हा चौक आहे.
हा, आणि हे खांब त्या उकड्या ह्या अशा आठ असा आठ होत्या.
हम्म हम्म हम्म
हे ओपन होतं माग, तिथं एक मोठा दरवाजा होता मागं.
हम्म
तो दरवाजा जळाल्यामुळं त्याला ते मोठ्या भिंतीत ते एक लाकूड असायचं. आम्हाला ते दरवाजा त्यावेळेला आम्हाला लावता यायचा नाही, कारण लय मोठा दरवाजा होता.
हम्म
मग ते सगळं जळाल्यामुळं ते दरवाजा आम्ही बंद केला, बाजूला पाडला आणि हे तर सिमेंटच्या ह्याच्यामध्ये विटा टाकून हे पिलर तयार केले.
हा वाड्याचा चौक आहे आणि खालच्या जर का चौथरा बघितलं तर दगडी बांधकाम पूर्ण दिसून येतं. आता वाडा ऐंशीच्या दशकात जळाल्यामुळं इथं सगळं थोडंसं नवीन बांधकाम करण्यात आलं, पण हा जो अर्धा वाडा आहे तो मात्र अजूनही चारशे वर्षाचा आपला इतिहास घेऊन अंगा खांद्यावर अजूनही ताठ मानेने उभा आहे.
ही उगतबाजची बाजू, ही मावळत बाजूची बाजू, हा माडीवर जायचा रस्ता. आता तुम्ही गेला जाताना कळलं का तुम्हाला कुठं होता?
बरोबर आहे.
ऐकलं
हो, हे तुम्ही बघता तर तीन फुटीची जवळजवळ ही भिंत आहे, रुंद, जशी पूर्वीच्या काही वाड्यांची असायची. आणि दरवाजातनं या दरवाजातनं आलं की हा जो दरवाजा आहे हा जर का लागला असा तर आपल्याला कळतच नाही की या भिंतीमध्ये आहे दर माडीवर जायची वाट. तर पूर्वीच्या काळी हे असे दरवाजे आणि इतकं खुबीनी बांधकाम केलेलं असायचं. आणि इथून हा भिंतीतनं अख्खी माडी वरती बांधलेली आहे. तर ही वाट माडीवर जाते. हे बघ, ही जुन्या काळच्या वाड्याची सगळी माडी, लाकडी माडी आहे पूर्ण.
जुनी भांडी
आणि इथं आपल्याला आता काका दाखवणार आहेत ती शिवकालीन भांडी
ही असली ब बरीच भांडी आहे. ही पूर्वी भात ताक वगैरे असं म्हणजे वरण वगैरे करायला असायचं.
घुसळायला.
ह्या त्यावेळच्या जुन्या रव्या म्हटलं. ही भाकरीची काटूळ त्यावेळची.
याच्यात भाकरी केली जायची.
हां,
म्हणजे भाकरी थापण्यासाठी केवढं मोठं भांडं होते तुम्ही बघू शकता. आता आपण ज्या भाकऱ्या खातो त्यांचे आकार आणि पूर्वीच्या काळच्या भाकरी थापण्यासाठी परत एक प्रकारचे त्याला म्हणतो आपण की तशी हे भांडं.
हो, आताच्या भाषेत परत
कंकांचा वाडा किती जुना आहे ह्याचं अजून एक उदाहरण म्हणजे हे तुम्ही साल बघताय आत्ता, हे आहे अठराशे पासष्ट आणि हे साल कोरलंय या कौलांवरती. इंग्रजांच्या काळातली कौलं आता अठराशे पासष्ट ते दोन हजार चोवीस जवळजवळ तब्बल एकशे साठ वर्षाचा काळ होऊन गेलेला आहे. पण ही कौलं जी आहेत ती अजूनही शाबूत आहेत आणि या वाड्याची शान ते कायम ठेवत आहेत.
केलं का?
हम्म.
हा, ही ह्या ह्याचा रचना अशी आहे वाड्याची की यांचा वा पहिला वाडा राजगडावर होता.
हम्म.
त्यामुळे राजगडावरून सव्वीस वर्ष राजधानी राजगडचे.
हम्म.
हे जरी कुठून जरी आले राजगडावर तरी ह्या लोकांना कळावं ह्या दृष्टीने हा वाडा बांधलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि मग ह्या प्रत्येक खिडकीतनं ते दिसतो किल्ला बघा.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही जा तिकडून बाबा इकडे जा आणि किल्ल्याकडे
समोर तुम्हाला दिसतं ना कोपऱ्यात ते राजगडाचं टोक. प्रत्येक वाड्याच्या खिडकीतनं हा किल्ला दिसतो, अशी या वाड्याची रचना आहे. आणि हे जर का बघितलं तर भुतोंडे गाव पसरलेलं छोटंसं. गावची लोकसंख्या जरी आठशे हजारच्या घरात असली तरी आज मितीला सगळी तरुण मुलं ही शहराकडे गेल्यामुळे गावात फक्त राहतात ती जुनी खोंड. गावात वस्तीला म्हणलं तर जवळपास शंभरच्या आतच लोकं असतात.
ज्या वेळेला आग्र्यावरून राजगडला ज्या वेळेला महाराज आले का नाही त्यावेळेला कसं आहे ते पहिले मग महाराज आजारी पडले म्हणून धावलं आणि की मग ते मिठाईसाठी पेटारे चालू केले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेला त्या पेटाऱ्यात बसून महाराजांनी संभाजीराजे बाहेर पडले त्यावेळेला आठ दहा पेटारे जे राजगडावर आले त्यातला हा पेटारा आहे.
हम्म. हम्म.
मग तो पेटारा एक खाली आणला येसाजींनी.
आणि हा पेटारा आता घराबाहेर जात नाही ना?
नाही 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 बाहेर निघतच नाही. त्यावेळेला कसं आहे ह्या खोल्यांचं काही कदाचित भिंत क नसेल बी किंवा दरवाजा मोठा असेल चौकट वगैरे, त्यामुळे ते आत आला.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता चौकटी लहान असल्यामुळे चौकटीतनं हा बाहेर जातच नाही, तेव्हापासून तो आतमध्येच आहे इथं.
शिवकालीन पेटारा कंकांच्या ऐतिहासिक वाड्यातला अजून एक ऐतिहासिक दस्तावेज. अशा रीतीने आमचा रविवार सार्थकी लागला होता. हिमालयांची राईड, सह्याद्रीचा सहवास आणि सोबतीला कंक घराण्याचा वैभवशाली इतिहास. मी म्हणलं होतं ना, सह्याद्री कधीही तुम्हाला नाराज करत नाही. सह्याद्रीच्या या रम्य आठवणी मनात घोळवत आम्ही परतीच्या वाटेला लागलो ते पुन्हा एकदा नव्या भटकंतीसाठी. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि आमचं Harifi हे चॅनल कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.